शिवाजी महाराजांची वारस म्हणून त्या ठिकाणी अगदी फारसीमध्ये जिजाऊंच्या नावाची राजमुद्रा सुद्धा आहे, जिजाऊ वाली शिवाजी.
माणसं पाहत नाही, काही नाही पाहत. नितीन भाऊ म्हणे माणसं नाही पाहत म्हणे, आणत नाही. माणूस कसं ठेवला?
आणि जिजाऊंनी तो राज्यकारभार सक्षमपणे बघितला आणि तो राज्यकारभार सक्षमपणे बघत असताना 18 पगड मावळ्यांच्या एकंदरीत सहवासामध्ये शिवाजी महाराजांना एक छत्रपती म्हणून घडवण्याचं काम या मातेनं केलं.
12,000 दिले का? 12 विचारलं त्याला, कोण म्हणे तुम्हाला आता? मला 12 म्हणे. नितीन भाऊ बी 11 12 म्हणे. मला 11.
जिजाऊंच्या हातामध्ये ही जहागिरी होती, हा अधिकार आहे, हे निर्णयाचं स्वातंत्र्य आहे.
11त राहतच नाही ते. त्याला 10,000 रुपये दिले.
म्हणून शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष जिजाऊ घडवू शकल्या. तुमची हिंमत आहे का बायकांच्या हातामध्ये अधिकार देण्याची? तुम्हाला कधीतरी वाटतं का की स्त्रियांना हा पूर्णपणे निर्णयाचे हक्क आम्ही द्यावेत म्हणून, त्यांच्या हातात आमच्या अर्थव्यवस्था द्याव्यात म्हणून? एक लगाम स्वतःजवळ ठेवून स्वातंत्र्य देणारे अनेक आहेत.